नमस्कार, shri swami samarth. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज जो विषय आहे तो थोडा वेगळा आहे. जसं की तुम्हाला थंबनेलवरून थोडी कल्पना आली असेल, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास करून माझ्या महिला भगिनी ज्या आहेत, महिला वर्ग जो आहे त्याच्यासाठी आहे. आणि जर पुरुष मंडळी देखील व्हिडिओ बघत असेल तर बघायला काहीच हरकत नाही, कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपली आई, बहीण असेल किंवा आपली पत्नी असेल, कुणी ना कुणी महिला आपल्या घरामध्ये असतेच. तर पुरुष मंडळी जर बघत असतील तर आपण हा व्हिडिओ आपल्या घरातल्या प्रत्येक महिलेला अवश्य दाखवावा आणि महिला भगिनींनी स्वतः बघून जास्तीत जास्त आजच्या व्हिडिओला इतर महिलांपर्यंत, आपल्या मैत्रिणी असतील, बहीण असेल, नातेवाईक असेल, तर इतर महिलांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. जशी सकारात्मक म्हणजे ईश्वरी शक्ती आहे, तशीच आपल्या या जगात, ब्रह्मा ब्रह्मांडात, विश्वात नकारात्मक म्हणजे आसुरी शक्ती देखील आहेत, त्या देखील वास करतात, त्यांचंही अस्तित्व आहे. आपल्या जगामध्ये आणि यांच्या जगामध्ये फरक आहे. आपली दोघं जगं वेगळे आहेत. दोघं जगामध्ये एक अदृश्य दरवाजा असतो खरं तर, आणि परमेश्वराने त्यांना त्याच जगात त्या दरवाजाच्या पलीकडे राहायची आज्ञा दिलेली आहे, ताकीद दिलेली आहे. मानवी जीवनात हस्तक्षेप करणं हा अधिकार परमेश्वराने त्यांना दिलेला नाही खरं तर. पण काय असतं की काही गोष्टींचा वेळकाळ जर जुळून आला आणि काही गोष्टींचा संयोग जर जुळून आला तर त्यामुळे हा दरवाजा उघडतो आणि त्यावेळेस या नकारात्मक ज्या शक्ती आहेत त्या आपल्या जगात प्रवेश करतात आणि ज्या व्यक्तीच्या माध्यमाने हा दरवाजा उघडला गेला आहे त्या व्यक्तीला मग त्याचा प्रचंड त्रास होऊ शकतो. मग त्यानंतर त्या शक्तींना आपल्या जगातून त्यांच्या जगाकडे परत पाठवणं हे सोपं काम नसतं आणि त्याचा अनेक लोकांचा अनेक लोकांच्या जीवनावर वर्षानुवर्ष प्रभाव राहतो. अनेकांचे जीवन उद्ध्वस्त होतात, आयुष्य उद्ध्वस्त होतात, अनेक लोक आयुष्यातून उठलेले आहेत. रोज कितीतरी घटना आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो. तर बघा काय आहे की विशेष करून ज्या भगिनी आहेत माझ्या, महिला वर्ग, तर त्यांच्यावर या गोष्टींचा प्रभाव हा सहसा लवकर पडतो, महिलेवर लवकर पडतो, कारण महिला ही जी असते ही मनाने कोमल असते. त्यामुळे महिला वर्गावर आपण इतर समाजामध्येही बघतो आपल्या आजूबाजूला की महिला ज्या असतात त्या नकारात्मक शक्तींना बळी जास्त करून पडताना आपल्याला दिसतात. पुरुष या गोष्टीला बळी पडत नाही असं मी म्हणत नाही, पण माझा म्हणण्याचा मुद्दा आहे, महिला वर्ग या गोष्टींना जास्त बळी पडताना आपल्याला दिसतो. तर त्याचं कारण म्हणजे महिला या मनाने सोज्वळ असतात, कोमल असतात, महिलेचं मन हे सॉफ्ट असतं आणि ह्या ज्या नकारात्मक शक्ती आहेत ना, तर ह्या त्याच व्यक्तीवर लवकर प्रभाव पाडू शकतात ज्या व्यक्तीचं मन हे सॉफ्ट आहे. मग ती महिला असेल किंवा तो पुरुषही असू शकतो. जो मनाने आपण म्हणू की कुठेतरी कमकुवत आहे, त्या व्यक्तीला हे ज्या नकारात्मक शक्ती आहेत त्या लवकर टार्गेट करतात आणि त्याच्यावर त्यांचा प्रभाव लवकर होतो. म्हणून मी विशेष करून आजचा व्हिडिओ महिला भगिनींसाठी आहे की काही सर्वसामान्य गोष्टी आहेत. बघा, परमेश्वर तर आहे, परमेश्वराची स्वामींची सेवा अर्थात आपण जर करत आहोत तर आपल्याला अशा नकारात्मक शक्तींपासून आपले स्वामी हे वेळोवेळी वाचवतात, तो विषयच नाही. परंतु आपण म्हणतो ना की रोग किंवा आजार होण्यापेक्षा आपण त्यापूर्वी जर ज्या काळजी घ्यायच्या आहेत त्या घेतल्या तर कधीही चांगलं असतं, है ना. Precaution is better than cure ही जी म्हण आहे, तर त्याप्रमाणे आपण त्या गोष्टींपासून सावध राहिलं पाहिजे. काही साधारण गोष्टी मी तुम्हाला सांगतोय, त्या सिंपल सिंपल गोष्टी जर तुम्ही पाळल्या ना तर मी सांगतो नव्वद ते नव्याण्णव टक्के तुम्ही या गोष्टींच्या कचाट्यात सापडणार नाहीत, हे लक्षात घ्या. साध्या साध्या गोष्टी जी प्रत्येक महिला करू शकते आणि करायलाच पाहिजे. काय आहेत त्या गोष्टी एक एक करून समजून घ्या. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आधीच सांगतो, पहिल्या क्रमांकावर आपल्या तुम्ही जे महिला वर्ग असतात तर बघा, रोज आपण आंघोळ वगैरे करतो, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही केस विंचरायला घेतात तर केस विंचरताना दररोज प्रत्येक महिलेचे कमी जास्त प्रमाणात, थोड्याफार प्रमाणात केस हे डोक्याचे गळतातच, कंगव्याला केस लागतात, मग तुम्ही ते केस काढतात आणि घरामध्ये कुठेतरी टाकतात. त्यानंतर दिवसभरातनं ते केस घरामध्ये इतरत्र पसरत राहतात, हवेमध्ये फिरतात, इकडे तिकडे कानाकोपऱ्यात जातात. त्यानंतर तुम्ही केव्हा तरी समजा जेव्हा घर झाडायला घेतात तर घराच्या कचऱ्यासोबत तुम्ही ते केसही काढतात आणि घरातल्या कचऱ्यासोबतच ते केस तुम्ही कुठेतरी बाहेर किंवा कचरा कुंडीत कुठेतरी टाकतात आणि फायनली ते इकडे तिकडे कुठेतरी जातात. सगळ्यात पहिले आजपर्यंत तुम्ही जर हे करत असणार तर माझ्या भगिनींना विनंती आहे की इथून पुढे तरी कृपया ही चूक करू नका. याचं कारण असं आहे की बघा, हे जे केस असतात ना डोक्याचे, तुम्हाला मी फार आता डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी एका व्हिडिओत नाही सांगू शकत. केस जे असतात तर केसांचा वापर हा तंत्रमंत्र क्रियेमध्ये ज्या काळ्या क्रिया असतात, काळ्या क्रिया म्हणजे ज्याला आपण ब्लॅक मॅजिक म्हणतो, किंवा जे नकारात्मक लोक आहेत आणि जे नकारात्मक क्रिया करतात, नकारात्मक शक्तींचा वापर करतात. तर नकारात्मक तांत्रिक क्रिया करण्यासाठी सगळ्यात पहिलं साधन म्हणजे त्या महिलेचा केस. सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात स्ट्रॉंग साधन. तुमचा केस जर का नकारात्मक एखाद्या व्यक्तीला जो तुमचं काहीतरी वाईट करू इच्छितो त्या व्यक्तीला जर का तुमचा केस मिळाला तर तुम्हाला अंदाज पण नाही की त्या केसावरून तो तुमच्या जीवनाची काय अवस्था करू शकतो. म्हणून लक्षात घ्या, हे केस आधी तर आपले सांभाळा, याला खूप सुरक्षितपणे यांची विल्हेवाट लावायची आहे. घरात जे केस आहेत ते इकडे तिकडे फेकू नका, रोजचे जे निघतात एका ठिकाणी जमा करा. पहिली गोष्ट तर तुम्ही फेकून देतात आणि दुसरी एक चूक अजून करतात की ते गोळा करतात आणि एखादा गलीमध्ये एखादा भांडेवाला वगैरे आला, केसांवर भांडे विकतात, त्याला आपण देऊन टाकतो. अजिबात ह्या अशा चुका करू नका. तुमच्या केसावरनं तुमच्या आयुष्याची किती वाईट अवस्था होऊ शकते हे तुम्हाला आणखी माहीत नाहीये. केस आपले जे निघतात रोजचे ते एका ठिकाणी घरात पिशवीत वगैरे गोळा करा आणि त्यांची योग्य वेळ बघून, म्हणजे आठवड्यातनं तुम्ही करू शकतात, आठवड्यातनं किंवा दर दहा पंधरा दिवसातनं जसं तुम्हाला वाटेल त्यांची विल्हेवाट लावायची. विल्हेवाट योग्य काय लावायची आहे बघा, केसांची विल्हेवाट लावण्याचे खूप प्रकार असतात. काही महिला ज्या असतात ते केस वाहत्या पाण्यात सोडून देतात, पण ही चुकीची पद्धत आहे, निसर्गाला पूरक नाही आहे. कारण ते केस जे असतात पाण्यामध्ये विघटन त्यांचं होत नाही, कुठेतरी जाऊन अटकतात आणि ते म्हणजे गटारीत वगैरे आणि वाहत्या नाल्यात अनेक ठिकाणी महिला अनेक प्रकारचे हे केस टाकतात. पण अशा गोष्टी करू नका, ते पाणी अडवू शकतात कारण त्यांचं विघटन पाण्यात होत नाही. केसांना विघटन करायचं आणि त्यांची विल्हेवाट लावायची सगळ्यात चांगली पद्धत म्हणजे की ते गोळा केलेले केस आठवड्यातनं दहा पंधरा दिवसातनं तुम्ही एकतर हवं तर तुमच्या घरात जर जागा असेल, गार्डन असेल तुमचं किंवा तुमचे जे काही थोडीफार जागा असेल जिथे तुम्ही झाडं वगैरे लावतात, तर त्या ठिकाणी माती काही इंचापर्यंत माती तुम्ही कोरून ते केस त्या ठिकाणी टाका आणि माती परत मातीखाली त्यांना पुरून द्या. घरात जागा असेल, गार्डनमध्ये जागा असेल किंवा छोटी मोठी झाडं लावतो तिथे जागा असेल तर त्या ठिकाणी मातीत हे केस पुरा. माती पुरायला जागाच नसेल तुमच्याकडे मातीत पुरायला तर घरामध्ये एखादी कुंडी तुम्ही ठेवू शकतात मातीची, थोडी मध्यम आकाराची कुंडी, त्याच्यात जी माती असते जी आपण नॉर्मली झाडांना वापरतो ती माती घेऊ शकतात. आणि तुमचे जे केस आहेत ते जमले आठवड्याचे दहा पंधरा दिवसाचे तर एका पेपरमध्ये, म्हणजे जो आपला वर्तमानपत्र वगैरे असतं अशा पेपरमध्ये गुंडाळून एक गोळा करून ती माती त्या मातीच्या खाली तळाला खोलगट भागामध्ये ती ते केस तुम्ही त्या पेपरमध्ये गुंडाळून टाकू शकता. मातीत टाकणं केसांना ही सगळ्यात उत्तम एक व्यवस्था आहे केसांची, कारण की केस हे नैसर्गिकरित्या त्यांचं विघटन होतं. दोन अडीच तीन महिने लागतात. अडीच तीन महिन्यामध्ये केसांचं नैसर्गिकरित्या विघटन होतं. त्याच्यात केरेटिन वगैरे सारखे काही घटक असतात, ते मातीत मिसळतात आणि ते विघटन पूर्ण झालं की ही माती तुम्ही तुमच्या घरातल्या झाडांना, कुंड्यांना सुद्धा खत म्हणून वापरू शकतात. झाडांना त्याचा खूप चांगला फायदा होणार आहे, हे लक्षात घ्या. याच्याने काय होईल की तुमच्या केसांचा गैरवापर चुकीच्या लोकांद्वारे होणार नाही आणि तुमच्या आयुष्याला सुरक्षा मिळेल, नको ते प्रकार तुमच्यासोबत होणार नाही. महिलांनी कृपया विनंती आहे, ही गोष्ट आजपासून फॉलो करा, इथून पुढे ती चूक करू नका. सगळ्यात पहिली गोष्ट होती, मोठी होती आणि महत्त्वाचा विषय होता, म्हणून एवढ्या डिटेलमध्ये सांगतो. दुसरी गोष्ट, जेव्हा अमावस्या असते तर आपल्याला जनरली काय असतं की काही लोक अमावस्या पौर्णिमा अमावस्या पौर्णिमा या गोष्टींकडे लक्ष ठेवतात, बरेचसे लोक लक्ष ठेवत नाही, ठीक आहे, परंतु थोडं तरी लक्ष आपण ठेवू शकतो की जर आपल्याला माहिती आहे अमावस्या आहे तर अमावस्येच्या रात्री कृपया महिला भगिनींनी आपले स्वतःचे आणि विशेष करून आपले जे लहान बाळ असेल घरामध्ये जर, तर आपले स्वतःचे आणि लहान बाळांचे कपडे अमावस्येच्या दिवशी सायंकाळनंतर म्हणजे रात्री बाहेर वाळायला सोडू नये. चुकूनही रात्री कपडे वाळायला अमावस्येच्या दिवशी सोडू नका. तुमचे जे काही आपले कपडे असतील ते घरात आणा. घरामध्ये आपल्या घरात फॅन असतो तर फॅन खाली तुम्ही वाळवू शकतात रात्रभर, पण अमावस्येला चुकूनही स्वतःचे किंवा लहान बाळाचे कपडे रात्रभर बाहेर सोडू नका. अमावस्या ही अशी एक असा एक काळ असतो की ज्यामध्ये नकारात्मक शक्ती ह्या प्रबळ झालेल्या असतात आणि हवेत त्यांचं अस्तित्व असतं, हवेमध्ये ऊर्जा रूपाने ते फिरत असतात, वावर त्यांचा असतो. आणि आपले जसं मी केसांचं उदाहरण दिलं तसंच आपले जे कपडे असतात ते सुद्धा नकारात्मक शक्तींना आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक उत्तम माध्यम असतं. तर त्या कपड्यांमध्ये नकारात्मक शक्ती ह्या ॲब्झॉर्ब होऊ शकतात, शोषून घेतल्या जातात आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला शारीरिक मानसिक त्रास आपल्याला आपल्या जीवनात जाणवू शकतात, नकारात्मक शक्तींचा प्रभाव जाणवायला लागू शकतो, हे लक्षात घ्या. तर ती गोष्ट टाळा कृपया करून, ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, आणि ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, मासिक धर्म जेव्हा असतो महिलांना तर कृपया आपल्या मासिक धर्मामध्ये, मासिक धर्माच्या काळामध्ये सायंकाळच्या वेळेस विशेष करून घराच्या बाहेर जर तुम्हाला पडावंच लागतंय, मी म्हणत नाही की तुम्ही बाहेर जाऊ नका, महिला भगिनींना बाहेर पडण्यावर माझा कुठलाही आक्षेप नाही आहे, पण मासिक धर्माच्या काळामध्ये जर तुम्हाला सायंकाळी घराबाहेर पडावं लागतंय तर कृपया ॲटलिस्ट एवढी काळजी घ्या की जे अतिशय सेंटेड तीव्र अशा वासाचे अत्तर असतात, परफ्यूम असतात, त्या गोष्टी किंवा आपण तीव्र फुलांचा जो सुगंध येणारा गजरा असतो अशा गोष्टी लावून आपण किंवा अत्तर वगैरे अंगावर लावून किंवा कुठल्याही प्रकाराची सुगंधित अशी कुठलीही वस्तू ज्याला तीव्र सुगंध आहे, तेल देखील असतं केसांना लावायचं, काही वे वेगळ्या प्रकाराचं म्हणजे वेगवेगळे तेल असतात, ठीक आहे, तर ज्यांचा सुगंध खूप तीव्र असतो, तर अशा कुठलाही स्ट्रॉंग स्मेल येणारी, तीव्र वास येणारी गोष्ट अंगावर लावून किंवा अंगावर धारण करून मासिक धर्मामध्ये सायंकाळी अंधार पडल्यानंतर कृपया चुकूनही बाहेर पडू नका. ही गोष्ट अजिबात करू नका. तुम्हाला बाहेर जायचं आहे साधं ठीक आहे ना, अत्तर वगैरे लावू नका, स्ट्रॉंग स्मेल असणारी गोष्ट लावून कृपया बाहेर पडू नका. आणि आणखीन एक गोष्ट की या मासिक धर्माच्या काळामध्ये आपल्याला जाताना येताना थोडं फक्त काळजी घ्यायची आहे की काही विशिष्ट झाडं आहेत, वडाचं झाड आहे, त्याच्यानंतर पिंपळाचं झाड आहे, चिंचेचं झाड असतं, बोर असतात, बोरांचं जे फळ असतं बोराचं झाड आहे, लिंब असतात, लिंबाचं झाड, लिंब म्हणजे कडुलिंब नाही, निंबूची गोष्ट करतो मी, निंबू जो असतो तर निंबू निंबाच्या झाडा लिंबाच्या झाडाखालून वगैरे या झाडांच्या जवळून किंवा यांच्या खालून मासिक धर्मामध्ये सायंकाळी जर तुम्ही बाहेर जाताय तर काळजी घ्या की या झाडांच्या जवळून तुम्ही जाणार नाही किंवा यांच्या खालून जाणार नाही. दुसरा रस्ता असेल, रस्त्यात जर तुम्हाला माहिती आहे असं कुठलं झाड आहे तर तो तेवढा मार्ग टाळू शकता, दुसऱ्या मार्गाने जा. याला कारणं असतात. तर बघा काय आहे की ज्या स्ट्रॉंग स्मेल येणाऱ्या ज्या वस्तू आहेत, अत्तर किंवा इतर ज्या सुगंधी वस्तू असतात, तर लक्षात ठेवायचं ह्या ज्या नकारात्मक शक्ती असतात त्या अतृप्त शक्ती असतात. आणि अतृप्त म्हणजे त्या प्रत्येक गोष्टीसाठी अतृप्त असतात. ती चव असेल, ठीक आहे, किंवा एखादा वास असेल, या सगळ्या गोष्टी. जसं आपल्याला छान सुगंध आपल्याला आवडतो, छान चवीची वस्तू खायला आपल्याला आवडते, तर ह्या वासना असतात आणि या वासना जिवंत असताना देहारूपामध्ये आपण भोगत असतो. परंतु ज्या नकारात्मक शक्ती असतात त्यांच्याकडे देह नसतो, पण त्या वासना त्यांच्या शिल्लक असतात आणि म्हणून ते त्या योनीमध्ये आहेत. लक्षात घ्या, त्यांनी वासना सोडल्या असत्या तर ते मोक्षाला गेले असते. वासना शिल्लक आहेत म्हणून ते त्या गतीमध्ये आहेत, त्या योनीमध्ये आहेत. आणि त्या वासना जसं आपल्याला आपण जसं सुगंधाकडे आकर्षित होतो तसं या शक्तीसुद्धा सुगंधाकडे आकर्षित होतात आणि त्या तुमच्या मागे मागे येऊ शकतात, तुमच्या जीवनात येऊ शकतात अशा गोष्टींमुळे. म्हणून सांगतोय की कृपया एवढी काळजी घ्यायची आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे की नॉर्मली बघा, आपल्या घरामध्ये जे जुने जाणते लोक असायचे, आपले आजी आजोबा वगैरे, ते नेहमी आपल्या घरातील तरुण मुलींना विशेष करून सांगतात, ओरडताना दिसतात की सायंकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळी केस मोकळे सोडून बाहेर निघू नका किंवा बाहेर वरांड्यावर बाल्कनीमध्ये केस मोकळे सोडून बसू नका. बऱ्याचदा आपण बघतो ना, घरात म्हातारे लोक असतात, तरुण मुलगी असेल आपल्या घरामध्ये किंवा लहान मुलगी असेल तर ते ओरडतात. सायंकाळी जर केस विंचरायला आपण बाहेर बसलो आहेत, मोकळ्या जागेत बसलो आहेत, तर ते ओरडतात की सायंकाळी केस मोकळे सोडून बाहेर निघू नका किंवा बसू नका. तर यालाही कारण आहे, अनेक कारणं आहेत. जसं मी आत्ताच सांगितलं, या शक्तींच्या वासना असतात मित्रांनो, अनेक प्रकारच्या वासना यांच्या ठाई असतात. तर तुम्ही केस मोकळे सोडून सायंकाळी बाहेर मोकळे सोडून निघू नका, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि हे माझं म्हणणं नाही, हे अनेक प्रकारच्या आपली संस्कृती आहे, खूप जुनी आपली संस्कृती आहे. आपली जी जुनी जाणती लोकं होती ती खूप समजदार होती मित्रांनो, खूप अनुभवी होती. आणि ह्या लोकांकडनं आपल्याला अशा काही गोष्टींचा वारसा मिळालेला आहे. ज्या अगदीच नकारात्मक गोष्टी आहेत त्या आपण मागे सोडलेल्या आहेत, सोडायला पाहिजे. पण ज्या गोष्टींचे अनुभव आपल्याला आजही बघायला मिळतात आपल्या समाजामध्ये, त्या गोष्टींच्या बाबतीत आपण थोडा विचार केला पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे. तर ही गोष्टसुद्धा तुम्ही कृपया करून महिला भगिनींनी टाळायची आहे, जेवढं शक्य आहे तेवढं. त्यानंतर पाचवी गोष्ट खूप महत्त्वाची आहे. पाचवी गोष्ट म्हणजे की जर का ह्या ना त्या कारणाने, कुठल्या ना कुठल्या कारणाने आपल्याला अनेकदा प्रवास करावा लागतो, प्रवासात आपण असतो, तर प्रवासात जर तुम्ही असणार, आता ही जी गोष्ट आहे ही फक्त महिलांसाठीच लागू होते असं नाही आहे, पुरुषांच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट मी सांगतोय. पुरुष असो महिला असो कोणी असो, आपण जेव्हा प्रवासात जातो ना तर बऱ्याच लोकांना खूप घाण सवय असते की अमुक अमुक ठिकाणी गेले आणि या ठिकाणी मांसाहार जो असतो तो म्हणजे मासे खूप चांगले भेटतात या ठिकाणी, या ठिकाणची ही गोष्ट खूप चांगली आहे म्हणून चला या ठिकाणी मासे चांगले भेटतात म्हणून मासे घेऊन जातात. तर कोणासाठी कोणासाठी मित्रासाठी म्हणा, घरी आपल्यासाठी म्हणा, हे ना त्या कारणाने मांस आणि मांसाहारी वस्तू किंवा मांसाहारी ज्या अन्नपदार्थ असतात ते सोबत नेतात, तेलकट पदार्थ असतात ते सोबत नेतात. तर कृपया करून चुकूनही प्रवासाच्या दरम्यान तेलकट आणि मांसाहारी पदार्थ डब्याने किंवा इतर कोणत्याही प्रकारे आपल्यासोबत अजिबात ठेवू नका, कारण नकारात्मक शक्ती मागे येण्यासाठी काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यातली ही एक अतिमहत्त्वाची गोष्ट आहे आणि अतिमहत्त्वाचा हा दुवा आहे जो तुम्हाला नकारात्मक शक्तींना तुमच्यापर्यंत आणू शकतो आणि तुमच्याकडे आकर्षित करू शकतो. का? त्याचं कारण तेच आहे, वासना. जसं मांसाहार तुम्हाला तुमची वासना एवढी तीव्र आहे की त्या अमुक अमुक ठिकाणी ती वस्तू आहे तर तुम्ही तिथे तर ती खाताच आहे, परंतु घरी जाऊनही मला त्याचा आनंद घेता आला पाहिजे, असा मांसाहारी लोकांचे एक हे असते ना, समज असते. आता मी त्यावर नाही बोलू शकत, मांसाहार हा विषय नाही आपला, परंतु जशी तुमची वासना आहे की तिथे खातायत आणि तुम्ही आणखी घरी घेऊन जातायत, तर विचार करा जे ज्या नकारात्मक शक्ती आहेत त्यांच्याकडे तर शरीर नाही, मग त्यांना त्यांची वासना किती तुमच्यापेक्षा प्रबळ असेल. तर साहजिक आहे अशा गोष्टी जेव्हा तुमच्यासोबत असतात ना तर त्या शक्ती खूपदा तुमच्यासोबत तुमच्या मागे मागे येतात, हे लक्षात घ्या.
आणि तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. खूप लोकांना या गोष्टीचा अनुभव आलेला आहे आणि आलेला असेल. तुमच्यापैकी कोणाला आला असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करू शकता. तर ही गोष्ट कृपया टाळा. प्रवासामध्ये मांस, मांसाहारी पदार्थ, तेलकट पदार्थ यांच्यापासून लांब राहा, सोबत चुकूनही ठेवू नका. त्यानंतर पुढची गोष्ट सांगतोय, सहावी गोष्ट, की माझ्या ज्या सगळ्या भगिनी आहेत, महिला वर्ग, मी माझ्या सगळ्या भगिनींना विनंती करेल की कृपया तुम्हाला कामानिमित्त या ना त्या कारणाने जर सतत बाहेर जावं लागतं आणि बाहेर प्रत्येक महिलेला पडावंच लागतं. कुठलीही महिला आज घरामध्ये किंवा घरापुरती बांधून राहिलेली नाही आहे आणि अजिबात कुठल्याही महिलेने घर संसार एवढ्याच गोष्टीत बांधून राहू नये. आज महिला पुरुषांच्या बरोबरीने काम करते किंवा पुरुषांच्याही पुढे जाऊन काम करत आहे. तर आपल्याला जर बाहेर निघावं लागतंय ना, तर महिला भगिनींना विनंती आहे आणि आपल्या सुरक्षेसाठी दिंडोरी प्रणित केंद्रावर किंवा इतर कुठेही मठावर वगैरे असेल, पांढरीचा मणी, पांढरी हे एका लाकडाच्या प्रजातीचं नाव आहे, तर त्या पांढरीचा मणी येतो त्या लाकडाचा, किंवा पांढरीची काठी केंद्रावर तर सहज मिळते. दिंडोरी प्रणित केंद्रावर जे स्टॉल असतात तिथे मिळून जाते. पांढरीचा मणी किंवा पांढरीची काठी तुम्ही सांगा, छोटीशी येते. तर तो मणी किंवा ती काठी कायम सोबत प्रत्येक महिलेने ठेवलंच पाहिजे. मणी असेल तर तो तुम्ही बांधून ठेवू शकतात, कमरेला वगैरे बांधू शकतात किंवा गळ्यामध्ये असू देऊ शकतात. पांढरीची काठी घ्यायची असेल तर पन्नास ते पंचावन्न रुपयाला ती पांढरीची काठी भेटते. तीस पस्तीस रुपयाचा किंवा वीस पंचवीस रुपयाचा असेल तो मणी मिळतो. एक पाच पन्नास रुपयाची गोष्ट आहे. पांढरीची काठी असेल तर ती घेतली तर ती महिलेने आपल्या पर्समध्ये तुम्ही नेहमी ठेवायची आहे. ह्या पांढरीच्या काठीने किंवा मणीने काय होतं तर प्रत्येक जी विविध प्रकारची नकारात्मक शक्ती असते आणि नकारात्मक शक्तीच नाही तर नकारात्मक वृत्तीचे आणि जे आपण म्हणू की जे व्हायलंट प्रकाराचे म्हणजे अतिशय उग्र किंवा वाईट बुद्धीचे लोक जरी असतात, है ना, नकारात्मक शक्ती, नकारात्मक व्यक्ती आणि कुठल्याही प्रकारच्या हिंस्त्र प्राण्यांपासून, या सगळ्या गोष्टींपासून तुमचं शंभर टक्के रक्षण संरक्षण ही पांढरीची काठी आणि पांढरीचा मणी करतो. निर्धास्तपणे तुम्ही हे घालू शकतात आणि अशा ठिकाणाहून जर आपल्याला जो त्रास होणार असेल तर त्या त्रासापासून ही पांढरीची काठी आणि हा मणी तुमचं शंभर टक्के संरक्षण करतो. तर प्रत्येक महिलेने, प्रत्येक मुलीने आपल्या जवळ पांढरीचा मणी किंवा पांढरीची काठी ठेवलीच पाहिजे. तुम्हाला सहज कुठे मिळेल, तर कृपया करून नक्की ही गोष्ट लागू करा. त्यानंतर एक शेवटचा मुद्दा मी आज तुम्हाला सांगतोय आजच्या व्हिडिओचा, की आणखीन एक गोष्ट असते की ज्याच्याने नकारात्मक शक्ती आपल्याकडे आकर्षित होतात, होऊ शकतात.
बऱ्याच बघा ह्या ना त्या कारणाने तुम्हाला हाताला मेहंदी लावावी लागते, तर हाताला मेहंदी लावा, परंतु जेव्हा हाताची मेहंदी ओली असेल, विशेष करून सायंकाळी जर आपण मेहंदी लावलेली आहे तर ती ओल्या मेहंदी सकट अंधारामध्ये रात्री अंधार पडल्यानंतर कुठे बाहेर आपल्या घरात, आपला जो घराचा एरिया आहे तेवढं ठीक आहे, पण माझं म्हणणं आहे की ओल्या मेहंदी सकट कुठेही बाहेर पडू नका. काही घ्यायलाच जायचं आहे, दुकानावरच जायचं आहे, इकडेच जायचं आहे ते, तर ह्या गोष्टी करू नका. ओल्या मेहंदी सकट शक्यतो बाहेर पडू नका. याचंही रिझन तेच आहे, कारण तेच आहे. मेहंदीला देखील तीव्र सुगंध असतो आणि त्या सुगंधाकडे नकारात्मक शक्ती आकर्षित होतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे मी काही अतिशय मुख्य मुद्दे तुम्हाला सांगितले. छोट्या मोठ्या ऐक्यू तर अनेक गोष्टी असतात इकडे तिकडे, पण मी तुम्हाला त्या गोष्टी सांगत आहे की ज्या गोष्टींचा जास्त अनुभव हा खूप साऱ्या मोठ्या प्रवर्गाला, खूप साऱ्या लोकांना, महिलांना येत असतो. अशा काही आणि आपल्या जुन्या जाणत्या लोकांकडून ज्या सतत आपण ऐकत येतो अशा काही गोष्टी आहेत, त्या मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. एवढ्या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली तर खूप मोठ्या प्रमाणावर तुमचं नकारात्मकतेपासून संरक्षण होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा ही गोष्ट. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त महिला वर्गाने, एका महिलेने दुसऱ्या महिलेला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा, किंवा या बाबतीत या संदर्भात तुमचे काही अनुभव असतील तर ते देखील आपल्या कमेंटमध्ये, कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, बाकीच्या लोकांनाही ती माहिती मिळते. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामींची सेवा नक्की करत राहा. स्वामी सेवा करायला कधीच विसरायचं नाही. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.